आम्ही जो नाशिकला आदरणीय धस साहेब आणि आम्ही गेलो होतो, तो विषय असा आहे की परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे, त्या पुतळ्याच्या असा उभा पुतळा आहे, त्याच्या हातामध्ये संविधान आहे, त्याला संविधान शिल्प म्हणू शिल्प म्हणू आपण. ते शिल्प एका पवार नावाच्या नालायक व्यक्तीने ते त्या शिल्पाची म्हणजे मोडतोड केलेली आहे. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दंगल झालेली होती. ती दंगल झालेली असताना ती दंगल म्हणजे ती दंगल झाल्यामुळे त्या ठिकाणी प्रचंड असा रोष निर्माण झालेला होता. सत्ताधारी पक्षाचे एकही लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी गेलेले नव्हते. नागपूर अधिवेशन संपल्याच्या नंतर रात्री येता येता रात्री दीड वाजता आमदार सुरेश अण्णा धस यांनी त्यांची असलेली छोट्या छोट्या घटकांच्या प्रती असलेल्या प्रेमातून त्यांनी रात्री दीड वाजता नागपूरहून घरी न येता डायरेक्ट झालेल्या प्रकरणाला प्रकरणाच्या बद्दल वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी डायरेक्ट परभणी गाठलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन नु नुसतं फोटो सेशन केलेलं नाही, त्यांनी त्या ठिकाणी जाऊन आमच्या बौद्ध बांधवांच्या वस्तीमध्ये गेले की ज्याच्यामध्ये जे दंगल हाताळण्यामध्ये हाताळत असताना आमचे वयोवृद्ध नेते आदरणीय विजय बाबडे यांचं त्या ठिकाणी हृदयविकाराने निधन झालं. विजय बाबा वाकोडे त्यांच्याही कुटुंबाला त्यांनी भेट दिली. तदनंतर जे दंगलीमध्ये ज्यांचा मृत्यू झाला त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबांनाही रात्री उशिरा त्यांनी भेट दिली आणि त्यांच्या भावना तीव्र ज्या भावना तीव्र होत्या त्या भावना माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचू आणि तुमचं त्यांच्याबरोबर ती मीटिंग लावू अशा पद्धतीचं आश्वासन आदरणीय धस साहेबांनी त्या ठिकाणी दिलेलं होतं. त्या अनुषंगाने आदरणीय धस साहेबांनी सर्व परभणीकरांना दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडं विजयबाबा वाकोडे यांचे चिरंजीव आशिष भैया, तिथले माझे महापौर रविभाऊ कांबळे, सोन कांबळे आणि त्यांचं जे शिष्टमंडळ आहे यांच्याबरोबर बैठक घडवून जवळपास चाळीस मिनिटं सागर या बंगल्यावर त्यांना दिलेला होता. तदनंतर त्यांच्या ज्या ज्या मागण्या होत्या त्याच्यावरती सकारात्मक प्रतिसाद मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिलेला होता. तदनंतर त्यांच्या काही आणखी मागण्या होत्या, त्या अनुषंगाने विजय बाबा वाकोडे यांचे चिरंजीव आशिष भाई यांच्या नेतृत्वाखाली परभणी ते मुंबई असा लॉंग मार्च सुरू झाला. धस साहेब हे पहिल्या दिवसापासून त्यांच्या सतत संपर्कात होते की बाबा इथं असणारे आपल्या ज्या म भगिनी आहेत, लहान बाळ आहेत, तिथं वृद्ध आपले जे कोणी नागरिक आहेत, तरुण स म्हणजे सहकारी मित्र आहेत, त्यांना मुंबई ते सॉरी परभणी ते मुंबई पायी जाणं इतकं काही सोपी गोष्ट नाहीये. आपण तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या बाबतीत आपण आणखी मुख्यमंत्री महोदयांशी बोलू आणि त्या बाबतीत सकारात्मक निर्णय घेण्याला भाग पाडू, अशा पद्धतीचं सतत संपर्कात राहून, कारण त्या प्रकरणामध्ये मी स्वतः धस साहेबाच्या वतीने त्यांच्या संपर्कात होतो. वेळोवेळी त्यांच्याशी आमचे समक्ष जाऊन माझी चर्चा व्हायची, कदाचित नंतर आम्ही फोनवर चर्चा व्हायची. त्या ठिकाणी ते चालत चालत ना नाशिक येथे गेले. नाशिक येथे गेल्याच्या नंतर परभणी शहराचे माजी महापौर रविभाऊ सोनकांबळे यांनी आम्हाला संपर्क केला. संपर्क करून ज्या मागण्या बाबतीत आम्ही सकारात्मक म्हणजे त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्याबाबत सरकार सकारात्मक झालं, म्हणून धस अण्णा आणि आम्ही नाशिक येथे गेलो. नाशिक येथे गेल्याच्या नंतर परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर, त्याच्यानंतर आदरणीय सुरेश अण्णा बरं का, आणि आम्ही सगळे मिळून त्यांनी ते त्या ठिकाणचे जे प्रतिष्ठित सगळे त्यांचे संयोजन समिती होती यांच्याशी सकारात्मक चर्चा होऊन ते आंदोलन त्या ठिकाणी स्थगित केलं. त्या आंदोलनाच्या दरम्यान आदरणीय आमदार धस साहेब त्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट भूमिका ही मांडली की जे जे कोणी आरोपी आहेत सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूस कारणीभूत ठरणारे, मग ते कुठलाही मोठा पोलीस अधिकारी असो, तो घोरबांड असो किंवा कुठले जे जे काही असेल विषय म्हणजे त्या प्रकरणातले जे कोणी असतील त्यांना कुणालाही या प्रकरणातून सुट्टी दिली नाही पाहिजे. परंतु विनाकारण ज्याचा कुणाचा त्याच्याशी संबंध नाही अशांचं पण त्या ठिकाणी नाव आले नाही पाहिजे, ही भूमिका त्या त्या ठिकाणी आदरणीय धस अण्णांनी घेतलेली होती. त्याचा मीडियाने आणि बाकीच्या ज्यांच्या सुरेश अण्णा आणि मेघनाताईंनी हे जे आंदोलन म्हणजे स्थगित केलं मध्यस्थी करून, या आंदोलनाचं श्रेय यांना घ्यायचं होतं. मी ज्याच्यामध्ये जे जे अण्णांच्या विरोधात त्या ठिकाणी बोलले त्यांनी त्या ठिकाणी ते आंदोलन ज्या दिवशी सुरू झालं, म्हणजे माझा अंदाज आहे ते आंदोलन सतरा तारखेला सुरू झालं. ते कालचं आंदोलन कधी किती तारीख होती ती, मला वाटतं नऊ तारीख होती ना, सतरा ते नऊच्या सतरा जानेवारी ते नऊ फेब्रुवारीच्या दरम्यान जे जे आता त्या ठिकाणी त्याचं भांडवल करू इच्छित आहेत बरं का, त्यांच्यापैकी किती जणांनी त्या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला, किती जण त्यांच्याबरोबर सहभागी झाले, याचं कुठेही त्यांनी म्हणजे सहभागी होण्याचं काम केलेलं नाही. फक्त समाजाच्या राजकीय फायदा उचलण्यासाठी त्यांनी हे चालवलेला खोटाटोपा आहे. आदरणीय धस साहेबांची दलित समाजाबद्दल असणारी जी भावना आहे ती भावना अशी आहे की धस साहेबांच्या गेट पासून ते किचन पर्यंत आम्ही सगळे दलित बांधवच आहोत ना. त्यांचे दलितांबद्दल किती आपुलकी आहे याच्यातून स्पष्ट होत आहे. त्यांच्याबरोबर कंटिन्यू एखादा एक का होईना दलित समाजातील कार्यकर्ता कंटिन्यू असतोच ना. त्याच्यामुळे दलित समाजाच्या बद्दल धस साहेबांची भावना अतिशय चांगली स्पष्ट आहे आणि ती ते असं कधी बोललेले नाहीत. त्याच्यामुळं त्यांच्या बोलण्याचा जो विपर्यास केलेला आहे तो कृपया, माझी विनंती आहे आमच्या सगळ्या ज्या ज्या विविध आता जे आंदोलन म्हणजे आंदोलनाच्या विरुद्ध जे आता जे हे आंदोलन करतायत त्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे की तुम्ही मूळ विषय सोडून कुणाच्या तरी सांगण्यावरती आणि कुणाची तरी सुपारी घेऊन आदरणीय धस साहेबांवरती असं काही बोलणं योग्य होणार नाही, कारण ते काही चुकीचं बोललेले नाहीयेत. त्यांचं पूर्ण व्हिडिओ ऐका, त्यांनी कुठल्याही पोलिसाला माफ करा असं म्हणलेले नाही. त्यांनी हेच म्हणलेले आहेत की ज्या गुन्ह्यामध्ये ज्या पोलिसांनी ह्या माझ्या माता भगिनीवर अन्याय केलेला आहे त्यांना कुणालाही या ठिकाणी सुट्टी मिळाली नाही पाहिजे आणि जे जे कोणी हुकतील त्यांना न्यायालयीन चौकशीच्या दरम्यान एकशे छप्पन तीन खाली पुन्हा त्यांच्या विरुद्ध जबाब नोंदवा, परंतु विनाकारण जो आपला संघर्ष चालू आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे, हीच धस साहेबांची भूमिका होती. मी व्हिडिओ ऐकला तो लक्ष्मण हाकेंचा. Lakshman haki हा एकदम बेखूब माणूस आहे, म्हणजे त्याचा मला नाही वाटत तो प्राध्यापक डिग्रीच कशी त्यांनी लावलेली ती. अरे बाबा, तू त्याच्या व्हिडिओमध्ये सांगतो की धसा धस साहेबांचा ओबीसी बद्दलचं प्रेम, धस साहेबांचं ओबीसी बद्दलचं प्रेम प्रेम सांगण्यासाठी तुझ्या सर्टिफिकेटची गरज नाहीये. धस साहेबांनी या ठिकाणी माझ्या ओबीसी समाजातल्या तीन जिल्हा परिषद सदस्यांना बीडच्या जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलेला आहे, याचा जरा तपास आणि जरा मागं जाऊन विचार कर. धस साहेबांनी माझ्या ओबीसी बांधवांना या ठिकाणी मानापानाची संधी दिलेली आहे, पंचायत समितीचे सभापती केलेले आहेत, मार्केट कमिटीचे सभापती केलेले आहेत, तुमच्या जिल्हा परिषदचे अध्यक्ष केलेले आहेत, तुमच्या जिल्हा परिषदमध्ये सदस्य केलेले आहेत आणि तमाम ओबीसी समाज बऱ्या म्हणजे बहुतांश ओबीसी, छोटा छोटा सूक्ष्म ओबीसी ज्यांच्या वार्डामध्ये शंभर मतं नाहीत अशांना या ठिकाणी नगरपंचायत सारख्या म्हणजे नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये करून त्यांना मानाचे त्या ठिकाणी पद दिलेले आहेत. Lakshman haki जरा Ashti आणि धस साहेबांचा इतिहास मागं वळून बघ, ओबीसीचा प्रति अण्णांचं काय प्रेम येते. विनाकारण कुणाची तरी सुपारी घ्यायची आणि विनाकारण कुणाला तरी सवंग लोकप्रियतेसाठी टार्गेट करायचं. कारण Lakshman haki तुम्हाला धस साहेबांच्या विरोधात बोलल्याशिवाय तुम्ही विचारता तुम्हाला कोण?
तुम्ही दाखवा ना तुमच्या ओबीसी वाल्यांनी की तुम्ही सगळ्या समाजाला संधी देताय ना, की तुम्ही तुमचा समाज सोडता तुम्ही छोट्या घटकांना काय न्याय देऊ शकलेले आहेत. तुम्ही ज्यांचं ज्यांचं नाव घेताय त्या व्हिडिओमध्ये मला तितक्या मी तुम्ही कधी नगरसेवक बघा ना, तुम्ही स्वतः तुम्ही ज्या गावात राहता, तुमचं गाव माहित नाही मला काय कोणतं आहे ते, पण तुम्ही जरा तिथं ग्रामपंचायत असन, नगरपंचायत असन, नगरपालिका असन, ते जरा पहिल्यांदा निवडून तुम्ही जरा निवडणूक लढवा आणि नंतर धस साहेबांसारख्या माणसावर टीका करायला हे करा. आणि त्यांचे तपास त्यांचं डोकं तपासण्याची गरज नाही साहेब, तुम्हाला मानस उपचार तज्ञाकडे काही दिवस उपचार घेण्याची अजिबातच नाही ना. लक्ष्मण हाके कोण? हो Lakshman haki. लक्ष्मण हाकेची राजकीय पात्रता काय? लक्ष्मण हाकेकडे काय त्याचं काय बॅकग्राऊंड काय? लक्ष्मण हाकेने प्राध्यापक ही डिग्री लावले म्हणजे लक्ष्मण हाके काय कोणाच्या विरोधात बोलण्याची पात्रता नाही लक्ष्मण हाकेंची. ती डिग्री सुद्धा बोगस असेल, शंका आहे त्याची. कारण तुम्ही तुम्ही जे पात्रता सोडून बोलताय ना, त्याच्यामुळे तुमची त्याची चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि लक्ष्मण हाके साहेब, माझी विनंती आहे की ओबीसींच्या प्रती धस साहेबांची जी भावना आहे ती त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये किती ओबीसींना किती सूक्ष्म ओबीसींना त्यांनी राजकीय सन्मान करून मिळवून दिलाय त्याची जरा यादी तुम्ही जरा मागून घ्या आणि नंतर धस साहेबांच्या बद्दल ओबीसीच्या बद्दल म्हणजे ओबीसीचा किती त्यांना कनवाळा आहे हे तुम्हाला लक्षात येईल, म्हणजे तुम्हाला बोलण्याची गरज पडणार नाही. सामान्य कुटुंबातील माणूस स्वकर्तृत्वावर राज्याच्या विधिमंडळात पाच वेळा निवडून जातो, राज्याचा मंत्री होतो, ज्यांच्या घरामध्ये कसलाही राजकीय वारसा नाही, हा माणूस स्वतःच्या कर्तृत्वावर या ठिकाणी उभा राहतो. हे पोटसूळ कुणाला तरी उठलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला पुढे करून ते बोलतायत. हाके साहेब, तुमच्या प्रती आम्हाला आदर आहे, भविष्यात पण राहील, परंतु विनाकारण बिगर माहितीचं तुम्ही काही बोलू नका. या अशा पद्धतीची मी तुम्हाला या माध्यमातून विनंती करतो. जास्तीचं जर बोलले तर आम्हालाही जास्त बोलता येईल, आम्ही पण जास्तीचं खाली जाऊन बोलू शकतो ना हाके साहेब. जो सर्वसामान्य कुटुंबातला माणूस या ठिकाणी जर बोलत असेल आणि त्याला तुम्ही जर नामहरण करण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी आम्ही सुद्धा तुमच्या विरुद्ध बोलायला सक्षम आहोत. आम्हालाही तुमच्याबद्दल बोलता येतं आणि आम्ही तुमच्याबद्दल बोलल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं त्यांची तपासणीची आवश्यकता नाही साहेब, खरी तपासणी तुमचीच केली पाहिजे आणि तुम्ही आता चांगल्या मानस उपचार तज्ञाकडे जाऊन थोडेसे काही दिवस उपचार घेतले पाहिजेत अशी माझी तुम्हाला विनंती आहे.